नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. ताशाचा आवाज तरार झाला, गणपती माझा नाचत आला. संपूर्ण देशभरामध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने सुरुवात होते. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरामध्येही मोठ्या उत्साहाने आपण बघू शकतो की इथं विक्रीसाठी गणपतीच्या आकर्षक मूर्ती आलेल्या आहेत आणि यंदाचा पाऊस जोरदार झाल्यामुळे हा गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आष्टी शहरातल्या आपण बघू शकतो की मार्केटमध्ये अशा पद्धतीने गर्दी असल्याचं हे वास्तव दृश्य आष्टी शहरामध्ये पाहावयास मिळत आहे. बीड जिल्ह्याच्या आष्टीमध्ये मोठ्या उत्साहाने हा गणेश उत्सव साजरा होत आहे. आष्टी शहरामध्ये अशा पद्धतीने जोरदारपणे हा यंदाचा गणेश उत्सव साजरा होत आहे आणि मोठ्या उत्साहाने येत आहे. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
गणरायाचे आष्टी जल्लोषात आगमन, ताशाचा आवाज तर्र झाला, अरे गणपती माझा नाचत आला. ढोल लेझिम हलगीच्या तालावर वाजत गाजत आष्टीतल्या विविध गणेश मंडळांचे भक्त आकर्षक मूर्ती खरेदी करून वाजत गाजत मिरवणुका काढतात. आष्टी शहरात यंदा मोठ्या जल्लोषात गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. मानाच्या कसबा पेठ दत्त गणेश मंडळ, पेठ गणेश मंडळ, चालक मालक गणेश मंडळ, हमाल पंचायत गणेश मंडळ, पंचायत समिती गणेश मंडळ या महत्त्वाच्या गणरायांच्या मंडळांची मिरवणूक लक्षवेधी होत्या. बीड जिल्ह्यात सर्वत्र यंदा गणरायाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. शनिवारी सकाळपासूनच ठिकठिकाणी गणरायांच्या स्टॉलवरून गणेश भक्त आकर्षक मूर्ती घेऊन जाण्यासाठी ढोल ताशे हलगी वेगवेगळे पथक घेऊन दाखल झाले होते. या गणरायांच्या मिरवणुका आष्टी शहरातल्या शनी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातून जात असताना दिसत होते. शहरातील द्वारके बंधू यांच्या कारखान्यापासून गणरायांच्या मूर्ती घेण्यासाठी तुफान गर्दी झाली होती. मार्केटमध्ये बऱ्याच दिवसांनंतर सर्वत्र गर्दी पाहायला मिळाली. माजी मंत्री सुरेश अण्णा धस यांनी आपल्या अद्वैतचंद्र निवासस्थानी गणरायाची स्थापना केली आहे. तर माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या निवासस्थानाजवळ गंगाई बाबाजी गणेश मंडळाच्या वतीनं गणरायाची स्थापना करण्यात आली. तर आष्टी येथील साठे चौक परिसरात आमदार बाळासाहेब आजबे यांच्या संपर्क कार्यालयात शनिवारी दुपारी गणरायाची स्थापना करण्यात आली. महेश आयुर्वेदिक महाविद्यालयातही गणरायाची उत्साहात स्थापना करण्यात आली. शहरातील पंडित नेहरू विद्यालय, Phoenix English school, Chhatrapati Shivaji Maharaj विद्यालय, वसुंधरा विद्यालय आष्टी येथेही गणरायाची स्थापना करण्यात आली.
शहरातील विविध शाळा, महाविद्यालयात गणरायाची उत्साहात आगमन झालंय. सोमवारपासून आष्टी फेस्टिवल निमित्त विविध कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळणार आहे. Aaj Marathi digital media माध्यम समूहाच्या वतीनं यंदा आष्टी शहरात भव्य असा आष्टी फेस्टिवल आयोजित करण्यात आला. शहरातील सर्व शाळेत विविध स्पर्धेंचं आयोजन करण्यात आलंय. सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर पासून ही स्पर्धा रंगणार आहे. या स्पर्धेसाठी प्रत्येक शाळेला माजी मंत्री सुरेश धस यांच्या वतीनं तीन हजार रुपये असे प्रथम बक्षीस ठेवण्यात आलंय. तर द्वितीय बक्षीस विविध मान्यवरांच्या वतीनं ठेवण्यात आलंय. तर तृतीय बक्षीस डॉक्टर महेश थोरवे यांच्या वतीनं एक हजार रुपये प्रत्येक शाळेला ठेवण्यात आला आहे. तर उत्तेजनार्थ विशेष बक्षीस आमदार बाळासाहेब आजबे मित्रमंडळाच्या वतीने रमेश भोगाडे, सरपंच पंडित पोकळे, उमेश जगताप यांच्या सौजन्यानं प्रत्येक विजेत्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. तर स्पर्धेतील सर्व स्पर्धकांना फिनिक्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलच्या वतीनं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. असे प्रत्येक स्पर्धकांना रोख स्वरूपात बक्षीस, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, अशी माहिती स्पर्धेचे आयोजक पत्रकार अभिशांत कुमकर यांनी दिली आहे.